नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये आणि आज आपल्या शेतामध्ये आमची बहीण ते आलेले आहेत आणि ते सुद्धा शेतकरी आहेत. ते नाशिक जिल्ह्यामध्ये असतात आणि त्यांनी अजून आपलं शेत त्या ठिकाणी पाहिलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना घेऊन आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. ही आमची बहीण. कसं आहे शेत?
खूपच छान.
हं. आणि हे पण पाहू शकता आपण, थोडंफार लसूण आणि त्याच्यामध्ये गोट आहेत आणि पाठीमागं मेथी त्या ठिकाणी केलेली आहे. थोडीफार पाणी कमी असल्या कारणाने अजून आपण खूप पूर्ण बागायत त्या ठिकाणी केलेलं नाही.